नुकसानग्रस्त दुकानांना पालकमंत्र्यांनी दिली भेट पंचनामे करून भरपाई देण्याचे आदेश दिले थेट म्हसवड शहरात शनिवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसानं म्हसवड एसटी बस स्थानक ते शिंगणापूर चौक या दरम्यान असलेल्या अनेक दुकानांमध्ये पाणी शिरल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालं या नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी पाहणी करत नुकसानग्रस्तांशी संवाद साधताना शासकीय मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलं तर ज्या घरांची पडझड झाली त्या घरांचे पंचनामे करण्याचे आदेश देत संबंधितांना सर्वोत्तोपरी सहकार्य करण्याचा प्रशासनाला आदेश दिले म्हसवड शहरात शनिवारी झालेल्या पावसानं जे नुकसान झालं ते नेमकं कशामुळे झालं याची संपूर्ण माहिती पालकमंत्री देसाई यांनी स्थानिकांकडून घेतली तर म्हसवड पालिकेचे मुख्याधिकारी डॉ सचिन माने यांच्याकडे याबाबत विचारणा करताना या परिसरातील गटारांचं नूतनीकरणाचा प्रस्ताव पाठवण्याचा आदेश दिला तर सदरचा रस्ता केंद्राकडे जरी असला तरी मी व मानचे ने नेते आमदार जयकुमार गोरे आम्ही दोघे मिळून केंद्राकडून यासाठी विशेष निधी उपलब्ध करून घेतो आपण काळजी करू नका असा आश्वासक शब्द म्हसवोडकर जनतेला दिला पालकमंत्री देसाई पुढे म्हणाले की मी या ठिकाणी येण्यापूर्वी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतालाही शेत भेटी दिल्या दिलेल्या आहेत त्यांचेही पंचनामे प्रशासनाकडून करण्यात आलेत ते सर्व पंचनामे जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत आम्ही मागवून घेऊ तर या पावसात ज्या दुकानदारांचं शेतकऱ्यांचे नुकसानीचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश दिलेत या सर्वांना नक्की शासकीय मदत मिळेल असेही आमदार देसाई यांनी सांगितलं तर मसवड येथील आंबेडकर नगर या ठिकाणी तीन घरांच्या पडझडी झाल्या अद्याप त्यांना कोणतीही मदत मिळाली नसल्याचं पत्रकारांनी विचारलं असता मी आत्ताच प्रांताधिकाऱ्यांना या पडझडीचे पंचनामे करण्याचे आदेश देत असल्याचं चा सांगत त्या कुटुंबांनाही मदत मिळवून देण्याचं आश्वासन पालकमंत्री देसाई यांनी दिले यावेळी प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर तहसीलदार विकास अहिरे अप्पर तहसीलदार मीना बाबर मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने तालुका कृषी अधिकारी वैभव लिंगे याचं प्रदेश उपाध्यक्ष शिवसेना शेतकरी सेनेचे कृषीरत्न विश्वंभर बाबर तालुका बाळासाहेब मुलानी शहरप्रमुख वैभव गुरव आदी उपस्थित होते या ठिकाणी येऊन ग्रस्तांना मदत का, मदतीचं काय आश्वासन देणार आहात किंवा मी पाहणी ग्रामीण भागातल्या शेत पिकांची सुद्धा केली शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची सुद्धा केली आणि मसवड शहरामध्ये जी काही गाळ्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे त्या गाळ्यांची सुद्धा पाहणी केली खूप मोठं नुकसान दुकानदारांचं झालेलं आहे फ्लेक्स मशीनची दुकान आहेत झेरॉक्स मशीनची दुकान आहेत मेडिकलची दुकान आहेत तर डॉक्टरांच्या ओ पी डी ठिकाणी आहेत ते अशी ठिकाणी सगळी ठिकाणं मी पाहिली खूप मोठं नुकसान आहे आता पंचनामे झालेलं मुख्याधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी सांगितलेलं आहे आम्ही सगळे एकूण जिल्ह्यातले अशी एकत्र पंचनाम्यांचा आकडा जिल्हाधिकाऱ्यांमार्फत सरकारला मागितलेला आहे जेव्हा तो एक दोन किंवा तीन दिवसामध्ये आमच्याकडे शासनाकडे प्राप्त होईल शासन यांना दुकानदारांच्या दुकानात पाणी गेलं आहे त्यांचं नुकसान झालंय त्याला शेतकऱ्यांना शेतपिकांचं नुकसान झालंय त्या सगळ्या गोष्टीचे पंचनामेनुसार निश्चितपणानं सरकार त्याला मदत करेल आंबेडकर मध्ये दोन ते तीन घरं पडलेले आहेत अद्याप त्या लोकांना नुकसान भरपाई किंवा शंभर टक्के पडझड घरांची झाली असेल तर मी आत्ताच प्रांताला सूचना देतो त्याला पंचनामे करा आणि पडझडीला तातडीची मदत देण्याचा निर्णय सुद्धा म्हणजे पूर्ण मदत देण्याच्या अगोदर ताबडतोब त्यांना निवारा करता यावा म्हणून जी तातडीची मदत द्यायचा निर्णय सरकारने घेतला आहे ती तातडीची मदत देण्याच्या सूचना तात्काळ प्रांताना आणि जिल्हाधिकाऱ्यांना मी देतो ओके